नमस्कार. आता नागराजचं सगळं सत्य सुमनला कळलेलं असतं. त्यामुळे सुमन थोडीशी रागातच असते. आता नागराज हा महिपतच्या घरातून परत आलेला असतो. परत आल्यापासून बघतो तर काय, सुमन ही त्याच्याशी थोडी तुटक तुटक वागत असते. त्यावेळी नागराज म्हणतो, अगं सुमन, आज काय झालंय, तू अशी माझ्यावर रागात का आहेस? त्यावेळी सुमन म्हणते, मला तुमचं सगळं वागणं कळलेलं आहे. त्यावेळी नागराज म्हणतो, काय वागणं, अगं काय चुकीचं वागलो मी? त्यावेळी सुमन म्हणते, अहो तुमचे अजूनसुद्धा त्या महिपतसोबत संबंध आहेत, तुम्ही अजूनसुद्धा त्या महिपतच्या घरी जाता. त्यावेळी आता नागराज म्हणतो, नाही गं, माझे आणि महिपतचे काही एक संबंध नाही. त्यावेळी सुमन म्हणते, खोटं बोलू नका, आज जेव्हा तुम्ही बाहेर पडलात ना तेव्हा मी तुमच्या पाठोपाठ आले होते आणि मी बघितलं तुम्ही ज्या बंगल्यात गेलात तो बंगला महिपत शिकरेचा होता आणि तुम्हाला आतमध्ये तिथे जाताना मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं आहे आणि तरीसुद्धा तुम्ही म्हणताय की तुमचा आणि त्याचा काही संबंध नाही. अहो अजून किती खोटं बोलणार आहात? त्यावेळी आता नागराज म्हणतो, अगं सुमन, तुला फक्त खाण्यापिण्याशी मतलब हवा आहे, तुला काय करायचं आहे मी कुठे जातो आणि कुठे नाही, तू त्या भानगडीत पडू नकोस. त्यावेळी सुमन म्हणते, नाही नाही, तो महिपत चांगला माणूस नाही आहे आणि त्याच्याकडे तुम्ही गेलेलं मला आवडणार नाही. मी आता ही सगळी बातमी ना रविराज भाऊजींना सांगणार आहे. त्यावेळी नागराज आता सुमनला खूप काही बोलू लागतो. तो सुमनला दरडावून सांगत असतो, दादाला याबद्दल काहीच कळता कामा नये आणि तू जर त्याला सांगितलंस ना तर मी काय करेन आणि काय नाही सांगू शकत नाही. सुमन आणि नागराजमध्ये खूप भांडणं झालेली असतात, पण सुमन काही ऐकायला तयार नसते. नागराज खूप समजावूनसुद्धा सांगत असतो, पण सुमन तरीसुद्धा ऐकत नसते. आता नागराज म्हणतो, आता तर खूपच त्रास द्यायला लागले सुमन, आता सुमनला चांगला धडा शिकवलाच पाहिजे, हिचं तोंड बंद केलं पाहिजे असा विचार नागराज करत असतो. आता सुमन ही खाली जायला निघालेली असते, ती जिन्यावर असते आणि नागराज मागोमाग असतो. आता नागराज म्हणतो, एक काम करतो, हिला आता ना जिन्यावरून ढकलून देतो म्हणजे विषयच संपेल. आणि आता नागराज हा पाठीमागून सुमनला धक्का देतो. सुमन खाली कोसळते. खालून हे सगळं रविराज बघत असतो. रविराज पटकन सुमनला पकडतो आणि म्हणतो, नागराज काय केलंस तू हे आणि सुमनला का ढकललीस? अरे तुझी बायको आहे आणि तिला तू अशी ढकलून दिलीस, तू तिच्यासोबत असं का वागलास? त्यावेळी आता नागराज म्हणतो, दादा दादा मी तिला ढकलली नाही, अरे दादा माझा धक्का लागला तिला, मी जरा घाईत होतो. त्यावेळी आता रविराज म्हणतो, काही बोलू नकोस, मी सा खालना सगळं बघितलं. अरे ती पुढे चालत होती आणि तू मागून आलास, धावपळ करत आलास आणि तिला धक्का दिलास, तुझा धक्का लागला नाही. त्यावेळी नागराज नाहीच म्हणत असतो. शेवटी रविराज हा आता नागराजचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, थांब, तुला ना आता कायद्याने शिक्षा होईल. आणि रविराज लगेच पोलिसांना फोन करतो आणि पोलिसांना बोलावून घेतो. त्यावेळी नागराज हा रविराजचे पाय धरतो आणि म्हणतो, दादा पोलिसांना नको बोलवू दादा. पण रविराज काही ऐकत नाही. पोलीस येतात आणि आता नागराजला फरफटत घेऊन जातात. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.